आता आंबो बघितल्यावर माका बरा वाटला, कारण बिझनेसच्या दृष्टीने मी घेतलंय, तर आता त्यांका पण कळतला. आंबो बघा कसो हा तो. देवगड हापूस सगळ्यांचो परी. लाईन मध्ये सहा बसत पण नाही, म्हणजे साईज बघा, सहा बसाक होय ना. हे बघा, चार बसले, तुम्ही बघू शकता. हे माझं बिझनेसच्या दृष्टीने तुमका आंबो मागवलाय तो दाखवतोय. बाकी कोणाची मी कोणाच्या बागेची ॲडव्हर्टाईज करत नाही, तर मी कोणाकडून पैसे घेतलेले नाही. पण आंबो बघा, सगळं ओके आंबो. एप्रिल महिन्यातच सगळं आंबो संपतो. आता खाणाऱ्यांनी लवकरच खाऊन घ्या, सध्या महाग हा पेटी. हे बघा, 2025चो हापूस आंबो, देवगडचो हापूस आंबो इलेलो आहे. बघा, ऋषिकेश म्हणजे ऋषिकेश राणे भाईंदर. अकडे आता अनबॉक्सिंग करूक बसली आहेत. देवश्री आता अनबॉक्सिंग करताला. चल उघड देवश्री, उघड. अगो खेचतं कशा कैची आहे ना वापरूच्यात पुन्हा. चल उघड उघड. बंद वाचूसाठी किती प्रयत्न करतात बघा. कच्चे असतले ना, म्हणून पुन्हा बंद करून ठेवू काय ना म्हणून. लाव ताकद, लाव ताकद, कॉर्नर असं दाब त्याचो. पर्याय अकडतो तू काढ, काढ लवकर. हेच. अरे वा, एक नंबर. चला आता उघडा. आता या गावात परी तू मगाशी विचारत होता ना गावात, हे बघ गावात भाताचंच. मी तुका बोललो आहे ना, भाताचंच आहे बघ. ओके, भात पण आहे बघ जोडलेले. चला उघडा. ढॅन. मंडळी बघा, साईज बघा, मस्त. म्हणजे माझ्या अपेक्षापेक्षा जास्तच मोठी आहे. मी मीडियम म्हटलंय. आता मी हे बिझनेसच्या हिशोबाने मागवलंय. आता आमका पण आहे त्याच्यात. आणि साईज बघा, मस्त. मी मीडियम म्हटलेलं आहे, पण मोठीच साईज हा. आणि आंबो बघा, ह्यो उचलून दाखव गो. ह्यो ह्यो मधलो. हा, हे बघा, एक नंबर आंबो. आता आंबो बघितल्यावर माका बरा वाटला, कारण बिझनेसच्या दृष्टीने मी घेतलंय. येताना मी आता चार पेटो देऊन इलय, तर म्हटलं मी पण बघितलं नव्हते आंबो, तर आता बघून म्हटलं बराच वाटला. आता ह्यातले माका मी आता ह्यो बॉक्स घराकडे कशाक आणले माहिती आहे? ह्यातले आता मी एक डझन दोन डझन अशी ऑर्डर आहे, तर ह्यातले आता काढून देतलंय. आता ते पण माझा व्हिडिओ बघत असतील, ते पण आमचे सबस्क्रायबरच आहेत, तर आता त्यांका पण कळतला आंबो बघा कसो हा तो. तर आता थोड्या वेळाने मी त्यांका देऊ जातलंय. माझ्याकडे काल एक पार्सल इल्ली पाहुण्यांपैकी, ते बघा आता एक डझनचो बॉक्स हा. तर आता ह्याच्यात एक डझन आणि मी दुसरे आणलंय दोन बॉक्स, तर त्याच्यात भरून आता देतला. देवगड हापूस सगळ्यांचो परी बापूस. देवगड हापूस सगळ्यांचो बापूस, तुमचो मी बापूस.
चल परी, आता ह्यो आपणाक भरूचो एक बॉक्स. चांगले चांगले दे माका, माझे कस्टमर खुश हो गए. आपले मच्छीवालेच कस्टमर होत आणि सबस्क्रायबर पण. मंडळी, सकाळीच गेले उठान, अजून आंघोळ पण केलेली नाही. चल परी, घे एक एक. हा, परीन बघा सुरुवात केला मस्त, व्यवस्थित लावा परी. कच्चे देऊन चालणार नाही, पिकलेले पण देऊया. थोडे पिकलेले असे पिकतील असे 2 दिवसात. ते बघा काय करता. बाबू उतार रे, बाबू उतार. आता खालचे पण बघूया जरा कसे आहेत ते. हे मंडळी दिसतात ते तुमका पाहुण्याने दिलेले आहेत, कालच पाठवलेले होते. ही साईज जरा वेगळी आहे, म्हणजे एकदम मीडियम पण नाही, थोडी लहानच आहे असे म्हणा. हे बघा, ह्यो आंबो आणि ह्यो आंबो, ह्यो आता काही चुकून उचला बघा फरक आहे. आता समजा जास्तीत जास्त मोठं वगैरे असं नाही हा. हे बघा फरक आहे, हे बघा फरक बघा कसं. हे आपले घरगुती झाले कलमांचे म्हणा पाहुण्यांपैकी. आणि हे आता मोठ्या बागेतले देवगड हापूस, सगळ्यांचो बापूस. हे चला एक डझन भरा, पटापट भरा. खाली पिकलेले दोन चार बघा. त्यात हे चार किती आले परिणाम कसे बघा, एका लाईन मध्ये सहा बसत पण नाहीत. बघा ह्या बॉक्समध्ये एका लाईन मध्ये सहा बसत पण नाहीत, म्हणजे साईज बघा तसाच असता. आंबो साईजवर पण भरलो जाता, म्हणजे कधी कधी लहान साईज असतात तर 5.5 डझन पेटीमध्ये असतं, वेगवेगळं असतं. तो ह्यो जो आंबो मी विकूक मागवलाय तर ह्यो बागेतलो आंबो देवगडचो प्रॉपर, तो ह्या बॉक्समध्ये बघा बसत नाही. ह्या माका तुमका सांगूचा. आता बघतोय माझ्याकडे मोठे बॉक्स आहेत दुसरे, तर त्या मोठ्या बॉक्समध्ये आता ॲडजस्ट करून देऊ काय, नाहीतर मग कोण ह्याच्या जवळच्या जवळ जो कस्टमर आहे त्याका मग मी तो बॉक्स ॲडजस्ट करेन. जो आंबो तसं म्हटलं तर ह्या बॉक्समध्ये 5 डझनच बसतलो, ही साईज मोठी आहे. आणि आता ही बघा 1 डझनसाठी ह्यो आंबो होतो ते भरलेले होते, पण ह्यो बघा आता किती बसागोय, सहा सहा बसागोय ना. हे बघा 4 बसले, तुम्ही बघू शकता 4, पाचवं बसताना मुश्किल आहे. आता हे 3 लाईन बसणार पण नाही, 2च लाईन बसतील. ह्याच्यात आता हे 4 4 8 आणि अकडे तिकडे दाबलास तर 2 बसले तर 10 बसतील. म्हणजे लक्षात घ्यावा, लोकांका साईज पण कधी कधी लोकांका समजत नाही किंवा बॉक्सवर असता मी म्हटलंय तर. तर आता 1 डझनचोच बॉक्स बनवलेलो आहे बघा 1 डझनसाठी. पण ह्या 1 डझनमध्ये ह्यो आंबो आमचो, आम्ही जो आता विकूक मी आणलंय, आता ह्यो बारको डोक्यावर बसलो, नंतर मग बॉक्स भरून घेतो. आता 2-2 डझनचे 2 बॉक्स आणि 1 डझनचे 1 बॉक्स भरूचा. हे काढ बरी, खाली काढ, अलगद ठेवा हा, एकदम सावकाश ठेवायचे, आपटायचे नाही.
कुठलं कुठलं एखादं कोवळं असं वाटत तुमका, पण बऱ्यापैकी सगळे चांगले आहेत बघा. आता मी काय कोणाची ॲडव्हर्टाईज करत नाही, हे माझं बिझनेसच्या दृष्टीने तुमका आंबो मागवलाय तो दाखवतोय. बाकी कोणाची मी कोणाच्या बागेची ॲडव्हर्टाईज करत नाही, तर मी कोणाकडून पैसे घेतलेले नाही. थांबा, हे फॅन चालू आहे, हळू सावकाश. हे बघा आंबो बघा कसं टपटपीत आहे एकदम, एक नंबर आंबो आहे बघा. असा नाही की खाली थोडी एक मध्ये मध्ये साईज छोटी दिसत तुमका, पण आंबो बघा सगळं ओके आंबो. एखादो हलको इकडे वाटत थोडं कोवळं वगैरे, एक नंबर. हे बघा मस्त आहे. ह्यो आता त्या बॉक्समध्ये भरून घे, पिकलेले जरा बाजूक ठेव, म्हणजे दोघा तिघांका देवचे तसे मिक्स देऊ होय, थोडे पिकलेले थोडे पिकूचे. तर हे उतरून ठेव परी पुन्हा. परी पपी हे उतरा खाली. हा ठेवा इकडे. ह्यो एक असे मध्ये मध्ये असतात, आता सगळेच म्हणणार ना पण चांगले असतात. आणि असा की एका पेटीत तुमचे 5-6 आंबे खराब निघणारच, असा नाही निघूकच हवे किंवा निघतील, पण निघणारच, असा माझा तरी अनुभव हा. तर माझे कस्टमर पण त्यांका पण आयडिया. आता मी आता गेले 2-3 वर्षाचे आंबे मागून विकतोय मी, तर त्यांका पण आयडिया. तर तसं प्रॉब्लेम तो काय आमका तसं नाही आहे. आता हे बघा शेवटचं थर बघा, ते पण बघा कशी सेम साईज आहे, तशी काय मिक्स पण असू शकता, पण एवढे हलके पण नाहीत. एखाद दुसरं इकडे हा वाटतं, हे असं जरा तो एखादं मगासारखं एक हा, बाकी सगळे बघा मस्तपैकी आहेत, एक नंबर. थोडे पिकू गेले आणि बऱ्यापैकी कच्चे पण आहेत. आता ही सुरुवात आहे आणि यावर्षी जरा माल आंबो कमी जा, एप्रिल महिन्यातच सगळं आंबो संपतलो, मे महिन्यात क्वचितच रवलो तर. आता खाणाऱ्यांनी लवकरच खाऊन घ्या, सध्या महाग हा पेटी. या बघा यांचा आता चालू झाला, आता गावात जातील, परीक्षा चालू आहे अजून.
माझी संपलेली आहे.
हिची संपली, उद्या जाताला शाळेत.
एक बाकी आहे.
चला आता बॉक्स भरून घेतो. तर आता जवळपास तुम्ही कोणी राहत असाल माझ्या आजूबाजू, म्हणजे असं नाही एकदमच भाईंदरला, मीरा भाईंदरला, आता हे सर वगैरे असा बोरिवलीपासून कोण असाल आणि तुमका हवे असतील तर हे बघा माझा नंबर आहे
83690.
79190.
हा, ऐकलास ना? किंवा पॉज करून बघा, 8369079190. तर या नंबरला व्हॉट्सअप करा.
Bye bye.
Bye bye. चला, परी लवकरच बाय केलाय. छोटंसं व्हिडिओ कसं वाटलो सांगा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि लवकरच आमका भेटूचा मी म्हणतोय मध्ये मध्ये. आता व्हिडिओ हल्ली काय आमका करू भेटले नाही, कारण काही कंडिशन इलो तर तुमका नंतर कधीतरी त्या एखादा व्हिडिओ करणार तेव्हा मी सांगेन तुमका काय काय कंडिशन होत त्यो. त्याच्यामुळे आता कमी जास्त बोलत नाही. तर व्हिडिओ बरी लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
हा, नवीन इला अशा चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. येवा कोकण आपलोच असा, देवगड हापूस सगळ्यांचो बापूस. बाय बाय, काळजी घ्यावा. लवकरच भेटूया कोकणात मे महिन्यात. Take care.